शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट, जिल्हा अकोला. आपल्याकडे अकोटची सी सी आयची पावती आहे. शेतकरी मित्रांनो, काल अकोट येथे आठ ते नऊ मॉइश्चर असलेल्या कापसाला सी सी आयने आठ हजार एक रुपये इतका दर अकोट येथे कापसाला मिळाला आहे. तर शेतकरी मित्रांनो, प्रायव्हेट मार्केट अकोट येथे काल जास्तीत जास्त कापूस भाव होता सात हजार दोनशे पन्नास रुपये, तर कमीत कमी कापूस भाव होता सहा हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये. सहाशे पन्नास क्विंटल कापसाची आवक होती. पुढची बाजार समिती आहे उमरेड. आवक आहे सहाशे क्विंटल. जास्तीत जास्त कापूस भाव आहे सात हजार दोनशे रुपये, कमीत कमी कापूस भाव आहे सात हजार रुपये. तर शेतकरी मित्रांनो, सरासरी कापूस भाव आहे सात हजार शंभर रुपये. पुढची बाजार समिती आहे देऊळगाव राजा. आवक आहे चारशे क्विंटल. जास्तीत जास्त कापूस भाव आहे सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये, कमीत कमी कापूस भाव आहे सहा हजार आठशे रुपये. तर शेतकरी मित्रांनो, सरासरी कापूस भाव आहे सात हजार एकशे साठ रुपये. पुढची बाजार समिती आहे सिंदी सेलू. आवक आहे अकराशे क्विंटल. जास्तीत जास्त कापूस भाव आहे सात हजार चारशे पंचवीस रुपये, कमीत कमी कापूस भाव आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये. तर शेतकरी मित्रांनो, सरासरी कापूस भाव आहे सात हजार तीनशे पंचवीस रुपये. पुढची बाजार समिती आहे पुलगाव. आवक आहे आठशे क्विंटल. जास्तीत जास्त कापूस भाव आहे सात हजार पाचशे तीस रुपये, कमीत कमी कापूस भाव आहे सात हजार रुपये. तर शेतकरी मित्रांनो, सर्वसर सरासरी कापूस भाव आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे भिवापूर. आवक आहे सातशे अडुसष्ट क्विंटल. जास्तीत जास्त कापूस भाव आहे सात हजार दोनशे रुपये, कमीत कमी कापूस भाव आहे सहा हजार नऊशे साठ रुपये. तर शेतकरी मित्रांनो, सरासरी कापूस भाव आहे सात हजार ऐंशी रुपये. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला दररोज कापसाचे लाईव्ह बाजार भाव बघायचे असतील तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.